शेतीव्यावसाय आणि शेतीव्यावसाय म्हटलं तर त्याच्यामध्ये नियोजन खूप महत्त्वाचं असतं. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता, साधारणतः आता हे ते अर्धा एकरचा प्लॉट आहे चवळी पिकाचा. तर मंडळी, या अर्ध्या एकरच्या प्लॉटमध्ये साधारणतः आतापर्यंत 4 महिने झाले. या 4 महिन्यामध्ये या अर्ध्या एकरमधून कमीत कमी 3 लाखाच्या पुढे उत्पादन झालेलं आहे. आणि त्याच्यासोबत एका पिकासोबत 3 पिकं याच क्षेत्रात घेतले गेले आहेत, ते पण तिन्ही सोबत. तर तुम्हाला वाटलं असेल कशा पद्धतीने, तर मंडळी तुम्ही पाहू शकता आता हे मक्का आहे आणि मक्काची वरती चवळी. म्हणजेच ज्या वेळेस आपण येथे मक्का चवळी पिकाची लागवड केली होती त्याच्यामध्ये जी मधली सरी होती त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने, तर त्याच्यामध्ये भाजीपाल्याचे पीक घेतले होते आणि त्यासोबत साईडला जे वरम राहते आपण म्हणतो बेड, तर त्याच्यावरती हे चवळी आणि मक्याची लागवड केली होती. त्यामुळे भाजीपाल्याचे सुद्धा चांगल्या प्रकारे पैसे झाले. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मक्का लावली, मक्कासोबत चवळी आणि जी मक्काचे बी उत्पादन चांगल्या प्रकारे झाली. त्यासोबत तुम्ही चवळीसुद्धा पाहू शकता. अशी त्याला बांधण्याची सुद्धा जरूरत नव्हती आणि ती आपोआप आपल्या मक्का पिकावर वरती गेलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मक्काच्या पिकावरती आपली चवळीचं पीक हे वर गेलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे मालसुद्धा निघतो, ते बी थंडीच्या काळात. तर म्हणून म्हणतो शेती व्यवसाय करत असताना जर त्याच्यामध्ये जुगाड असेल आणि योग्य नियोजन असेल तर खूप फायदा होतो. एवढं होतं भाव कमी मिळो की जादा, पण त्याच्यामध्ये आपल्याला फायदा होतो. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारची, याला बांधण्याची जरूरत नाही तर काहीच नाही. तर मंडळी, हे जुगाड तुम्हाला कसं वाटलं तर आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा.